श्रीमंत हर्षिताराजे इंग्लिश मिडीयम हायस्कूल औंध येथे दिंडीचं आयोजन. विठ्ठल रुक्मिणीच्या वेशभूषेतील विद्यार्थ्यांनी वेधलं सर्वांचं लक्ष. आज हर्षिताराजे इंग्लिश मिडीयम हायस्कूल औंध येथून संपूर्ण विद्यार्थ्यांची दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विद्यार्थी वर्गांनी विठ्ठलाची तर विद्यार्थिनींनी रुक्मिणी मातेची सुंदर अशी वेशभूषा केली होती. बालवारकरी यांनी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल नामाच्या जयघोषानं परिसर दणाणून सोडला होता. यावेळी दिंडीसाठी औंधमधील पालकवर्गांनीही मोठ्या संख्येनं हजेरी लावली होती. पंढरीची वारी आहे माझे घरी, पंढरीची वारी जयाची कुळी. पंढरीची वारी ही ईश्वरी प्रेमाची एक विलक्षण अनुभूती आहे आणि याचाच अनुभव आज श्रीमंत हर्षिताराजे इंग्लिश मिडीयम हायस्कूल सर्व शिक्षिका, पालक आणि विद्यार्थिनींनीही घेतला. दिंडीसाठी स्कूलच्या मुख्याध्यापिका सौदामिनी सांगलीकर तसेच सर्व शिक्षिका, कर्मचारी वर्ग यांनी परिश्रम घेतले.
दिनांक 16 जुलै 2024 रोजी आषाढी एकादशीच्या निमित्ताचे औचित्य साधून आपल्या शाळेमध्ये दिंडीचा कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आलेला आहे. यामध्ये विठ्ठल रखुमाई, छोटे छोटे वारकरी, त्यानंतर रखुमाईच्या स्वरूपात मुली आलेल्या आहेत. त्याचबरोबर आपल्याकडे सर्व भाविक भक्तांनी गजराचा टाळ, गजर, ढोल, ताशे आणि इतर साहित्य साधनांच्या आधारावरती आपण विठ्ठल नामाचा गजर केलेला आहे. ही यात्रा उद्या आषाढी एकादशी निमित्त पंढरपूर या ठिकाणी खूप मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. पण आपले बालचमू त्या पंढरपूरच्या वारीमध्ये जाऊ शकत नाहीत, एवढे दिवस तिथे जाऊन त्यांचं भक्तीचं कार्य करू शकत नाहीत. म्हणून आपण वर्षभर आपल्या शाळेमध्ये वेगवेगळे सण उत्सव साजरे करतोच, पण सर्वात उत्साहात शाळा सुरू झाल्यानंतर येणारा पहिला सण म्हणजे आषाढी एकादशीची दिंडी. तर आज आपण आपल्या शाळेमध्ये ही दिंडी खूप उत्साहात साजरी केलेली आहे. सर्व बालचमू, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी आनंदामध्ये फुगडी खेळलेली आहे. लेझिम, टाळ आणि झेंडे पताका घेऊन वैष्णवांचा हा जो सण आहे, जो पूर्ण भारत देशामध्ये खूप मोठ्या उत्साहात साजरा केला जातो, तो म्हणजे आषाढी एकादशी. आणि ती दिंडी आज आपण आपल्या शाळेमध्ये अनुभवलेली आहे. त्या सर्व मुलांनी यामध्ये फुगडी खेळून आपला आनंद उत्सव साजरा केलेला आहे. काही मुलांनी टाळ वाजवून त्यांचा आनंद व्यक्त केलेला आहे. यामध्ये एक शिकवण दिली जाते, ती म्हणजे सर्वधर्म समभाव. कोणताही भेदभाव न करता, लहान मोठा उच्च नीच असा कोणताही भेदभाव न बाळगता सर्वांशी लीन राहून, देवाच्या चरणाशी लीन राहून आपण आपलं कार्य करत राहावं असं. आणि येणाऱ्या पूर्ण वर्षभरामध्ये विठ्ठला तू माझ्यासोबत राहा आणि तुझ्याबरोबर मला हा माझा संसार चालवण्याची शक्ती दे. हे जे पाठबळ असतं ते फक्त आपल्याला दिंडीतच बघायला मिळतं. आणि म्हणून महाराष्ट्रातला प्रत्येक घरातला प्रत्येक वारकरी असो किंवा नसो, पण दिंडीला मात्र तो जातोच. त्याचं कारण आहे, जसं की लोणी वितळतं उष्णतेच्या आधारावरती, तसं माणसाचं जे हृदय आहे ते वितळतं जेव्हा तो भक्तीमध्ये तो लीन होतो त्यावेळी. म्हणजे आज आपण या कार्यक्रमामध्ये सर्वजण सहभागी झाला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानते. धन्यवाद.
आमच्या Khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.